या दहा सवयी ज्या तुमची किंमत वाढवतील. मित्रांनो, आपल्या व्यक्तिमत्वावर आणि वागणुकीवर आपली किंमत ठरते. समाजात काही लोकांचा आदर केला जातो, त्यांची मते गांभीर्याने घेतली जातात, तर काही लोकांकडे दुर्लक्ष केले जाते. यशस्वी आणि आदरणीय लोक वेगळं काय करतात? त्यांच्या सवयी वेगळ्या असतात. योग्य सवय आत्मसात केल्या तर तुमचा समाजातील सन्मान वाढतो. तुम्ही यशाच्या दिशेने वेगाने वाटचाल करू शकता. आज आपण अशा दहा सवयी पाहणार आहोत ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. नंबर एक, लगेच रिप्लाय देऊ नका. कोणतीही प्रतिक्रिया देण्याआधी विचार करा. घाई गडबडीत दिलेल्या उत्तरांमुळे आपलं नुकसान होऊ शकतं. प्रसंगानुसार संयम बाळगणं महत्त्वाचं आहे. आधी परिस्थिती समजून घ्या, मग उत्तर द्या. कोणत्याही चर्चेत संतुलित प्रतिक्रिया महत्त्वाची असते. त्वरित रिप्लाय केल्याने भावनेच्या भरात चुकीची गोष्ट बोलली जाऊ शकते. प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यावं असं नाही. काही वेळा शांत राहणं चांगलं. शब्दांचा योग्य विचार करून संवाद साधा. चुकलेली प्रतिक्रिया तुमच्या व्यक्तिमत्वावर विपरीत परिणाम करू शकते. सोशल मीडियावरही त्वरित प्रतिसाद देण्यात आधी विचार करा. कुठल्याही संवेदनशील विषयावर आधी अभ्यास करा, मग उत्तर द्या. शांतपणे निर्णय घेतल्याने आत्मविश्वास वाढतो. विचारपूर्वक उत्तर दिल्यास तुमचं महत्त्व वाढतं. एकदा बोललेले परत घेता येत नाही, त्यामुळे आधी विचार करा. तुमच्या उत्तराने दुसऱ्याचा फायदा किंवा तोटा होईल का याचाही विचार करा. नंबर दोन, विचारपूर्वक निर्णय घ्या. कोणताही निर्णय घाई गडबडीत घेऊ नका. निर्णय घेण्याआधी सर्व बाजूने विचार करा. चुकीच्या निर्णयामुळे भविष्यात नुकसान होऊ शकतं. वेळ घेतला तरी योग्य निर्णय घेणे महत्त्वाचं आहे. अर्धवट माहितीवर आधारित निर्णय टाळा. अनुभवी लोकांचा सल्ला घ्या, पण शेवटी निर्णय स्वतः घ्या. एखादा निर्णय फायदेशीर आहे का, दीर्घकालीन परिणाम काय असते याचा विचार करा. चुकीचा निर्णय सुधारायला जास्त वेळ लागू शकतो. मोठ्या निर्णयांपूर्वी विविध पर्याय तपासा. भावना आणि वास्तव यांचा समतोल साधा. नंबर तीन, कामावर फोकस करा. लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टींना दुर्लक्ष करा. सोशल मीडियाचा अनावश्यक वापर टाळा. दररोज ठराविक वेळ कामासाठी निश्चित करा. कामात सातत्य ठेवा. कंटाळा येऊ देऊ नका. उद्दिष्ट ठरवून त्यावर काम करा. मेहनत आणि शिस्त ही यशाची गुरुकिल्ली आहे. इतर लोक काय म्हणतील याचा विचार न करता कामावर लक्ष केंद्रित करा. अर्धवट प्रयत्न केल्याने अपयश येईल. वेळेचं व्यवस्थापन शिका. प्राधान्यक्रम ठरवा आणि महत्त्वाच्या गोष्टी आधी करा. कामात मनापासून रस घ्या, तेव्हा त्यात गुणवत्ता येईल. एकाच वेळी अनेक काम करण्यापेक्षा एकच काम व्यवस्थित पूर्ण करा. कठोर परिश्रमाशिवाय मोठं यश मिळत नाही. आत्मविकासासाठी नेहमी नव्या गोष्टी शिकत राहा. नंबर चार, वाद घालू नका. अनावश्यक वादविवाद टाळा. शांत राहा. योग्य वेळी उत्तर द्या. प्रत्येक गोष्टीत मत देणं गरजेचे नाही. वादात अनेकदा दोन्ही बाजूंचं नुकसानच होतं. लोकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. संयमाने वागल्यास तुमचं व्यक्तिमत्व उंचावेल. वादविवादातून नातेसंबंध बिघडतात. चूक असेल तर स्वीकारण्याची तयारी ठेवा. गैरसमज दूर करण्यासाठी खुल्या मनाने चर्चा करा. उगाचच रागाने बोलल्याने संबंध बिघडू शकतात.
योग्य शब्द आणि योग्य वेळ निवडा. शांत राहून परिस्थिती हाताळल्यास तुमच्याविषयी आदर वाढतो. वाद हा यशस्वी लोकांचा स्वभाव नसतो. इतरांचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करा. शांतपणे समस्या सोडवल्यास चांगले परिणाम मिळतात. नंबर पाच, जास्त ज्ञान पाजाळू नका. प्रत्येक ठिकाणी सल्ले देणं टाळा. लोकांना नेहमी शिकण्याच्या भानगडीत पडू नका. प्रत्येक व्यक्तीला तुमचं ज्ञान ऐकायचं असतं असं नाही. समोरच्या व्यक्तीला गरज असेल तरच त्याला द्या. विनाकारण आपली बुद्धिमत्ता दाखवू नका. योग्य वेळी योग्य माहिती द्या, त्यामुळे तुमची किंमत वाढेल आणि आवश्यक माहिती देणे तुम्हाला दुर्लक्षित करू शकतं. शांत राहून लोकांच्या विचारांना महत्त्व द्या. काही वेळा ऐकणं हे बोलण्यापेक्षा महत्त्वाचं असतं. खूप जास्त बोलल्याने तुमचं महत्त्व कमी होतं. अज्ञान दाखवणं, अतिशहाणपण दाखवणं दोन्ही टाळा. काही गोष्टी मनात ठेवण्याची सवय लावा. जास्त बोलण्यापेक्षा शांत राहिल्याने अधिक प्रभाव पडतो. नंबर सहा, श्रीमंत बना. पैसे कमवणे हे कमीपणाचे नाही तर आवश्यक आहे. श्रीमंत होण्यासाठी योग्य नियोजन करा. पैशांचा अपमान करू नका. बचत करा. पैसे कमवणं हे ज्या जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच बचत करणंही महत्त्वाचं आहे. त्यामुळे योग्य गुंतवणुकीचे मार्ग शोधा. श्रीमंती म्हणजे फक्त पैसा नाही तर समृद्ध विचारसरणी सुद्धा आहे. वेळ वाया न घालवता उत्पन्नाचे स्रोत वाढवा. आर्थिक शिक्षण घ्या. योग्य ठिकाणी पैसे गुंतवा. प्रत्येक श्रीमंत माणूस हा वेळेचं महत्त्व समजतो. गरजेच्या गोष्टींवर पैसे खर्च करा. अनावश्यक खर्च टाळा. पैसे कमवण्याची लाज बाळगू नका. श्रीमंत लोक कामावर भर देतात, बहाण्यांवर नाहीत. आर्थिक स्वावलंबन तुम्हाला समाजात अधिक आदर मिळवून देतं. मोठ्या स्वप्नांसाठी मेहनत घ्या तरच पैसे तुमच्याकडे येईल. नंबर सात, पुस्तकांमधून शिका. पुस्तके तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास करतात. चांगली पुस्तके वाचण्याची सवय लावा. यशस्वी लोक सतत वाचन करत असतात. प्रत्येक पुस्तक तुम्हाला काहीतरी नवीन शिकवते. ज्ञानाची भूक ठेवा, त्यातून नवीन संधी मिळतात. वाचनाने तुमची विचारसरणी बदलते. पुस्तकांमधून शिकल्याने तुमचे निर्णय अधिक अचूक होतात आणि त्याचबरोबर चांगल्या सवयी विकसित होतात. वेळ मिळेल तेव्हा मोबाईलच्या ऐवजी पुस्तक हातात घ्या. वाचन तुम्हाला शांत आणि विचारशील बनवतं. तुमच्या ज्ञानाचा योग्य वापर करा. चांगले लेखकांची पुस्तके तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतात. नंबर आठ, स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घाला. पहिल्या भेटीतच कोणावरही तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव पडतो. स्वच्छ आणि व्यवस्थित कपडे घाला. हे फक्त सौंदर्यासाठी नसून आत्मविश्वासासाठीही आवश्यक आहे. तुमच्या राहणीमानावरून लोक तुमच्या शिस्तीचा अंदाज घेतात. महागडे कपडे नाही तर स्वच्छ आणि नीटनेटके कपडे महत्त्वाचे असतात.
कपड्यांचा रंग, स्टाईल आणि फिटिंग योग्य असावी. स्वच्छ राहिल्याने मन आणि शरीर दोन्ही ताजेतवाने राहतात. अनावश्यक टॅटू, फॅशनेबल पण विचित्र कपडे टाळा. कोणत्याही ठिकाणी जाताना त्या ठिकाणाला अनुरूप कपडे घाला. बाह्यरूप जिवंत, स्वच्छ तितकंच तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी दिसतं. स्वच्छ आणि व्यवस्थित राहण्याने लोक तुमच्याकडे आकर्षित होतात. कपड्यांच्या निवडीने तुमच्या विचारसरणीचा अंदाज येतो. त्यामुळे स्वतःबद्दल सकारात्मक छाप सोडण्यासाठी स्वच्छतेला प्राधान्य द्या. नंबर दहा, ऐकायला शिका. चांगला श्रोता होणं एक मोठं कौशल्य आहे. बोलण्यापेक्षा ऐकण्यावर भर दिल्यास तुम्हाला अधिक माहिती मिळेल. लोक तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलतील जर तुम्ही त्यांना ऐकण्याची संधी दिली. ऐकल्याने दुसऱ्यांच्या विचारसरणीची समज येते. समोरच्याच्या बोलण्याकडे लक्ष द्या, त्याने त्याला महत्त्व वाटेल. बोलताना मध्येच तोडू नका, त्यामुळे समोरच्याला राग येऊ शकतो. चांगले ऐकल्याने तुम्ही योग्य उत्तर देऊ शकता. लोक नेहमी बोलणाऱ्यांना नाही तर ऐकणाऱ्यांना अधिक महत्त्व देतात. व्यावसायिक जगात देखील ऐकण्याची कला महत्त्वाची असते. ऐकण्याची कला आत्मसात केल्यास तुम्ही चांगले नेते बनू शकाल. लोक तुमच्या बोलण्यापेक्षा वर्तन आणि समजून घेण्यावर अधिक लक्ष देतात. ऐकण्याने तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मकता येते. शांतपणे ऐकण्याने तुम्ही अधिक समंजस आणि आत्मविश्वासू बनता. नंबर दहा, कोणाचीही बदनामी करू नका. दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणं ही सर्वात वाईट सवय आहे. कोणत्याही व्यक्तीबद्दल नकारात्मक चर्चा करू नका. तुमचं लक्ष स्वतःच्या प्रगतीवर केंद्रित करा. कोणाचीही चुकीची माहिती पसरवू नका. कोणालाही पाठीमागे दोष देणं तुमच्या चारित्र्यावर परिणाम करतं. नकारात्मक गोष्टी ऐकून त्याचा भाग बनू नका. तुमच्या शब्दांमुळे कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. जर एखादी गोष्ट चुकीची असेल, चुकीची वाटत असेल तर समोरासमोर स्पष्ट बोला. बदनामी करणं म्हणजे स्वतःच्या प्रतिष्ठेवर घाव घालणं. चांगल्या लोकांसोबत राहिल्यास वाईट बोलण्याची सवय सुटते. दुसऱ्याच्या चुका शोधण्यापेक्षा स्वतःला सुधारण्यावर भर द्या. कोणत्याही अफवांमध्ये सामील होऊ नका. चांगले विचार आणि सकारात्मकता पसरवण्याचा प्रयत्न करा. तुमचं बोलणं लोकांच्या कानावर कायमचा परिणाम करतं, म्हणून प्रत्यक्षात जबाबदारीने वागा. मित्रांनो, या दहा सवयी आत्मसात केल्यास तुमच्या व्यक्तिमत्वात मोठा बदल होईल. लोक तुमचा अधिक सन्मान करतील, तुमच्याकडे आदराने पाहतील आणि तुमचे महत्त्व वाढेल. या सवयी जीवनात रुजवल्यास तुम्ही यशस्वी, समाधानी आणि आत्मविश्वासू बनाल. योग्य सवयी अंगी बाळगल्यास आयुष्य सुंदर आणि समृद्ध बनतं. तुम्हाला हे विचार आवडले असतील आणि पटलेही असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.